नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सांगली कारागृहातून पळालेला कैदी उदगावात फिल्मी स्टाईलने पकडला, अर्ध्या तासाचा थरार. उदगाव परिसरात सोमवारी दुपारी अगदी चित्रपटात दाखवतात तसा थरार उडाला. सांगली कारागृहातून पळून गेलेला कैदी अजय दावीद भोसले हा उदगाव बसस्थानक परिसरात दिसताच पोलिसांच्या दोन टीमनी एकत्रित कारवाई करत त्याला पकडलं. जवळपास अर्धा तास चाललेल्या या पाठलागामुळे बसस्थानक परिसरात प्रचंड गर्दी झाली आणि लोकांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी हा थरार पाहिला. शेवटी मिरज आणि जयसिंगपूर पोलिसांनी मिळून त्याला बेड्या ठोकत मिरजेकडे रवाना केलं आणि सुटकेचा श्वास सोडला. सांगली कारागृहात खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा भोगत असलेला भोसले हा गेल्या काही दिवसापासून फरार होता. सांगली जेलच्या तटावरून खंदकात उडी मारून त्यांनी पळ काढल्याचे उघड झाल्यानंतर सांगली पोलिसांनी त्याच्यावर स्वतंत्र गुन्हा दाखल केला होता. त्याच्या शोधासाठी मिरज आणि सांगली पोलिसांना सतर्क केलं होतं. तपास करत असताना सोमवारी सकाळी त्याच्या उदगाव बसस्थानक परिसरात दिसल्याची माहिती मिरज पोलिसांना मिळाली. त्यानंतर तात्काळ पथक तेथे दाखल झालं. पोलिसांनी परिसरात गस्त वाढवली, परंतु भोसले हा सतत जागा बदलण्याचा आणि पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न करत होता. पोलीस जवळ येताच तो पुन्हा पळण्याच्या तयारीतच होता. याचवेळी जयसिंगपूर पोलिसांचे पथकही तेथे मदतीसाठी पोहोचलं आणि दोन्ही टीम्सने त्याला चारही बाजूने घेरले. काही क्षण पोलीस आणि आरोपी यांच्यात धावपळ सुरू राहिली. लोक जेवढे पाहू शकत होते तेवढे कुतूहलाने संपूर्ण घटना पाहत होते. अखेरीस पोलिसांनी त्याला आवरून जमिनीवर पाडलं आणि कडक सुरक्षा घालून हातात बेड्या ठोकल्या. मोठ्या प्रयत्नानंतर भोसले याला अखेर ताब्यात घेतल्याने मिरज व जयसिंगपूर पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. आरोपीला पुढील चौकशीसाठी मिरज पोलीस ठाण्यात नेण्यात आले. हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.